कराड तालुक्यातील कृष्णा नदीवर असणाऱ्या कवठे भुयाचीवाडी गावांना जोडणाऱ्या कोल्हापूर पद्धतीच्या बंधाऱ्याच्या कवठे बाजूचा भराव नदीला आलेल्या पुरामुळे वाहून गेला आहे. माजी मंत्री आमदार बाळासाहेब पाटील यांनी अधिकाऱ्यांसमवेत जाऊन या ठिकाणी पाहणी केली, तसेच अधिकाऱ्यांना सूचना केल्या. आमदार बाळासाहेब पाटील यांच्या विशेष प्रयत्नाने स्मार्ट प्राथमिक आरोग्य केंद्र बांधकाम व दुरुस्ती योजनेमधून कराड तालुक्यातील उंब्रज येथील प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये प्रसूतिगृह विस्तारीकरण, मुख्य इमारतीची दुरुस्ती, रंगकाम, पत्रा बसवणे या कामासाठी आमदार बाळासाहेब पाटील यांच्या माध्यमातून सत्त्याण्णव लाख तीस हजार रुपये निधी उपलब्ध झाला. त्याबद्दल ग्रामस्थांनी आभार मानले. सातारा जावली मतदारसंघाचे आमदार शिवेंद्रसिंहराजे भोसले यांचे अधिकृत फेसबुक पेज अज्ञात हॅकरने तेवीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजीच हॅक केले आहे. परंतु सुमारे अकरा महिन्यानंतर या पेजवर संबंधित हॅकरने नको त्या पोस्ट टाकण्यास सुरुवात केली आहे. या हॅकर्सचा शोध घेण्याचे काम पोलिसांकडून सुरू आहे. या पेजवरील पोस्ट व मजकुराकडे कोणीही लक्ष देऊ नये असे पोलिसांच्या वतीने सांगण्यात आले. सध्या सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे पाटण तालुक्यातील अतिवृष्टी आणि पूरस्थितीबाबत पंचायत समिती येथे प्रशासनाची आढावा बैठक झाली. यावेळी पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी शासकीय अधिकाऱ्यांना दक्षतेबाबत सूचना दिल्या. पाटण तालुक्यात पावसाचे प्रमाण खूप आहे. या पार्श्वभूमीवर नागरिकांची कोणतीही गैरसोय होऊ नये यासाठी अधिकारी कर्मचाऱ्यांनी फील्डवर उतरून काम करावे असे निर्देश पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी दिले. भूस्खलन व दरडप्रवण क्षेत्रातील नागरिकांचे स्थलांतर करावे, त्यांची जेवणाची, स्वच्छ स्वच्छ पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करावी असेही पालकमंत्र्यांनी सांगितले. सातारा तालुक्यातील बोरगाव पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेच्या पथकास अट्टल दुचाकी चोरट्यास जेरबंद करण्यात यश आले. यावेळी चोरट्याकडून चार लाख अठ्ठावीस हजार रुपये किमतीच्या सहा दुचाकी पोलिसांनी हस्तगत केल्या. संभाजी बबन जाधव वय एकोणचाळीस, राहणार अतीत, तालुका जिल्हा सातारा असे अटक केलेल्या संशयित आरोपीचे नाव.
सातारा जिल्ह्यात सध्या मुसळधार पाऊस पडत असून हवामान विभागाने सातारा जिल्ह्याला शनिवारपर्यंत ऑरेंज अलर्ट दिला आहे. त्यामुळे पावसाच्या प्रमाणात वाढ होणार आहे. तर गुरुवारी सकाळपर्यंत नवजा येथे एकशे चोवीस मिलीमीटर पावसाची नोंद झाली. तर कोयना धरणातील पाणीसाठा शहाऐंशी टी एम सी जवळ पोचला आहे. धरणातून पाण्याचा विसर्ग कायम असल्याने धरणाचे दरवाजे नऊ फुटावर स्थिर ठेवण्यात आले आहेत. कोरेगाव पोलीस ठाणे हद्दीतून गहाळ झालेले बहात्तर हजाराचे नऊ मोबाईल गुन्हे प्रकटीकरण शाखेने शोधून काढले. सी ई आय आर या पोर्टलद्वारे महाराष्ट्र व इतर राज्यातून हे मोबाईल पोलिसांनी मिळवले. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ फलटण आगार यांच्या वतीने फलटण शहर व तालुक्यातील विद्यार्थी विद्यार्थिनींची अनेक वर्षाची मागणी लक्षात घेऊन फलटण स्थानक ते मुधोजी महाविद्यालय या मार्गावर नियमित एस टी बस सेवा सुरू केली आहे. बस सेवा सुरू केल्याने महाविद्यालयीन विद्यार्थ्यांमध्ये आनंदाचे वातावरण पसरले. कोरेगाव येथील एका भांड्याचे दुकान चोरट्यांनी फोडून भांडी व रोकड असा चौतीस हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल चोरून नेला. चोरी प्रकरणी अज्ञात व्यक्तीविरोधात पोपटलाल जैन यांनी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पाटण तालुक्यातील मल्हारपेठ पोलिसांनी नागरिकांचे गहाळ आणि चोरीला गेलेले चार लाख रुपये किमतीचे सतरा मोबाईल मल्हारपेठ पोलिसांनी हस्तगत केले. पोलिसांकडून ते मोबाईल मूळ मालकांना परत करण्यात आले. कराड तालुक्यातील गोळेश्वर येथील आदर्श शेतकरी राहुल महादेव जाधव यांनी कृषी विभागामार्फत खरीप हंगाम सन दोन हजार तेवीस चोवीसमध्ये घेतलेल्या भात पीक स्पर्धेत सातारा जिल्ह्यात तृतीय क्रमांक मिळवला. याबद्दल त्यांचा तालुका कृषी विभागाकडून सत्कार करण्यात आला. कराड तालुक्यातील ओगलेवाडी येथे Republican Party of India Athawale गटाचे व पर्यावरण प्रदूषण विभागाचे जिल्हाध्यक्ष नितीन आवळे यांच्या वतीने आयोजित लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त वर्धन ॲग्रो कारखान्याचे कार्यकारी संचालक विक्रम बाबा कदम यांनी विनम्र अभिवादन केले.
महाभयंकर अशा कोरोनामुळे अनेकांना जीव गमवावे लागले. या कोरोनामुळे सातारा जिल्ह्यात हाहाकार माजला होता. दरम्यान सातारा जिल्ह्यात तब्बल दोन वर्षानंतर कोरोनाचा एक संशयित रुग्ण परजिल्ह्यातून दाखल झाला आहे. चिपळूणमधील एक पंचावन्न वर्षीय व्यक्ती कोरोनाबाधित आढळून आल्यानंतर त्या व्यक्तीला कराडमधील कृष्णा रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. परंतु त्या व्यक्तीची प्रकृती खालावल्याने त्या व्यक्तीला रुग्णालय प्रशासनाने पुढील उपचारासाठी जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल केले. माढा लोकसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी अर्थसंकल्पावरील चर्चेत सहभाग घेताना लोणंद फलटण पंढरपूर जेऊर चौंडी आष्टी या रेल्वे मार्गाची तातडीने उभारणी आणि फलटण लोणंद रेल्वे मार्गावर सिग्नल व मनुष्यबळ उपलब्ध करून देण्याची माढ्याचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी केली. भाजप नेते मनोजदादा घोरपडे यांच्या माध्यमातून घेण्यात आलेल्या नेत्रचिकित्सा व मोतीबिंदू शिबिरामध्ये साप तालुका कोरेगाव येथून मोतीबिंदू ऑपरेशनसाठी H V Desai hospital Hadapsar Pune या ठिकाणी बस झाली रवाना. खंडाळा तालुक्यातील लोणंद पोलीस ठाण्यात दाखल चोरीच्या गुन्ह्यातील आरोपींना पकडून सातत्यपूर्ण कामगिरी केल्याबद्दल best detection of the month, best recovery of the stolen property व best police station in non bailable warrant असे तीन पुरस्कार व रोख रक्कम देऊन सातारा जिल्हा पोलीस अधीक्षक समीर शेख यांच्या हस्ते लोणंद पोलीस स्टेशन सहाय्यक पोलीस निरीक्षक अधिकारी व कर्मचाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. एका वैद्यकीय महाविद्यालयात शिक्षण घेणाऱ्या एकवीस वर्षीय युवतीचा कराड तालुक्यातील मलकापूर येथील एका इमारतीवरून पडून मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना घडली.